स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी किंवा राजकारणामध्ये आपला समतोल ठेवण्यासाठी काही लोक काही कार्य करतात. आता आपण आजचा विषय खूप सेन्सिटिव्ह विषय आहे आणि खूप महत्त्वाचा हे विषय आहे. आपल्याला आज त्या विषयावरती बोलायचं आहे. आज जे काही देशमुखांच्या फोटो व्हायरल झाल्या काल आज, त्या फोटो बघून अक्षरशः मन सुन्न झालंय आणि त्या फोटो बघून डोळ्यातनं अश्रू आपोआप गळतात. कारण त्या फोटो ती क्रूरता, जी अमानवीय घटना ही बीडमध्ये घडली होती, त्या घटनेची पुष्टी कोणी करणार नाही. आणि जे पिल्लावळ पाठीमागं नाचायचे, उड्या मारायचे, एकटाच बास अण्णा, ह्या सगळे थोतांड आणि हे जे गुन्हेगारी प्रवृत्ती आहे हे खरंच महाराष्ट्राच्या हिताची नाही. कारण एकेकाळी महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणायचं, आता ह्या संताबंतांची भूमी म्हणायची पाळी आता आली आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पूर्वी महाराष्ट्रातील लोक म्हणायचे की महाराष्ट्राचा बिहार होतोय, आता बिहारचे लोक म्हणतायत की महाराष्ट्राचा बिहारचा बीड होतोय. इथपर्यंत ही अवस्था येऊन ठेपली आहे मित्रांनो. आणि ज्या फोटो, ती क्रूरता, ज्या गोष्टी पाहिल्या त्या गोष्टी सर्व बघून अक्षरशः मन सुन्न होतंय. मग अशा आरोपींना शिक्षा तरी पाहिजे कुठली? या लोकांना फाशी ही किरकोळ शिक्षा आहे. ह्या लोकांना शिक्षा ही अशी पाहिजे, यांच्या तोंडामध्ये कुत्रे मुतवले पाहिजे, यांच्या शिक्षा अशी पाहिजे. बघा नेमकं हे प्रकरण आहे, हे प्रकरण चाललंय कसं, प्रकरण हे घडलं कसं, आणि जर यावेळेस सत्ता तर भाजपची नसली असते तर या प्रकरणाचा छडा अजिबात लागला नसता, हे सुद्धा तेवढंच खरं आहे. आपल्याला याची जी इनसाइड स्टोरी आहे, पाठीमागची आहे, त्याच्या पाठीमागे काही अजून काही हिस्ट्री आहे का, आपल्याला तेही बघावं लागेल मित्रांनो. कारण ही घटना जेवढी सोपी वाटते तेवढी सोपी नाही. आणि सगळे काही एक्सपोज केलंय, हे सगळे जे केलंय हे उघडं केलंय, यामध्ये कुठंतरी देवेंद्र नावाच्या फडणवीसांचा हात आहे. आपण ज्याला ब्राह्मण बामण म्हणून म्हणून हिरवत होतो त्याच माणसानं हे सगळं काही एक्सपोज केलंय, सगळं काही उघडं केलंय. बघा पाठीमागे बोलताना शरद पवार बोलले होते की धनंजय मुंडेंना मी कसं कसं वाचवलंय, त्यांना कुठल्या कुठल्या प्रकरणातून बाहेर काढलं हे मलाच माहित आहे. जर मी ते सांगू लागलो तर यांना लोक रस्त्यावरती फिरू देणार नाहीत, हे वाक्य माननीय शरद पवार साहेबांचं आहे. हे सर्वांना माहीत आहे, हे जगजाहिरी आहे की पाठीमागे शरदचंद्र पवार साहेब ह्या गोष्टी बोलून गेले होते, ते पण ऑन कॅमेरा. आणि ह्याचे व्हिडिओ पण भरपूर सोशल मीडियावरती असतील की धनंजय मुंडेविषयी त्यांच्या मनात काय आहे, त्यांनी कुठं कुठं त्यांना वाचवलं, हे जर मी सांगत फिरलो तर याला रस्त्यावरती फिरणं मुश्किल होईल आणि ह्या व्यक्तीविषयी मला काय बोलायचं नाही.
ते असं बोलले होते. म्हणजे याचा अर्थ की त्या काळामध्ये असेच काही प्रकरणं घडली असावीत, असेच काही मोठे मोठे कांड झाले असावेत, पण ते कांड सगळे शरद पवारांनी हे पूर्णपणे दाबून ठेवले होते. कारण तेच पवार साहेब स्वतः सांगितले की हे सगळं मी दाबून ठेवलोय आणि त्याला मी त्यातनं बाहेर काढलोय. मग हे बाहेर काढणारे काका जर त्यावेळेस तर ऍक्टिव्ह झाले असते आणि त्यावेळेस त्याने त्याला दाखवलं असतं हिचक्या मुसक्या आवळल्या असत्या, तर ह्या घटना आतापर्यंत घडल्याच नसत्या. आता त्यानंतर जो आता हे प्रकरण समोर आलंय त्यावेळेस धनंजय मुंडे जी जी प्रगती आहे या सगळ्या गोष्टीमधील, जी यांची पिल्लावळ जी जन्माले नवीन गुंडागिर्दी करणारे ते त्याच काळामध्ये जास्त जन्मले होते, मधल्या काळामध्ये, 2 वर्षापूर्वीच्या काळामध्ये, त्यावेळेस ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवारसोबत होते. आता नेमकं बघा <clears throat> ह्या सगळ्या पिल्लावळी एवढ्या होत आलं आणि जे त्यांना वाटायचं की सगळी ही मालमत्ता ही आपली आणि सगळी ही आपल्या इशाऱ्यावर चाललं पाहिजे. म्हणजे धनंजय मुंडेंचे सोबतचे जे आहेत ते वाल्मिक कराड खास मित्र. आता नेमकं हे आपल्याला बघायचं की नेमकं हा गेम झाला कसा. त्यांनी हे क्रूर घटना तर केली आहे, घटना तर एक्सपोज झाली, उघडी झाली, त्याचे व्हिडिओ पण आता पुढे आले, ते 4 सीटमध्ये सुद्धा व्हिडिओ आणि फोटो आहेत. म्हणजे हे कुठली काल्पनिक गोष्ट नाही, कारण हेच लोक पूर्वी बोलायचे, त्यांचे नामदेव महाराज सुद्धा बोलले होते, छात्रे बोलले होते, त्यांची मानसिकता तुम्ही समजून घ्या, त्यांची मानसिकता काय असेल त्या आरोपीची. लोकांच्या तोंडामध्ये त्याला जीव घेऊन तोंडामध्ये मुतण्याची मानसिकता कशी असते या तर शास्त्राने सांगावं पुढे. आपण एक संत आहोत, काय बोलतो याचं पण तारतम्य असायला पाहिजे. पण बघा नेमकं ह्या प्रकरणामध्ये जे प्रकरण खूप महाराष्ट्रामध्ये गाजलं आणि त्यामध्ये वारंवार हिंट बाहेर यायच्या. पाठीमागे पंकजा मुंडे दसरा मेळाव्याला बोलल्या होत्या की वाल्मिक कराड शिवाय धनंजय मुंडेंचं पान सुद्धा हलत नाही आणि धनंजय मुंडे यांचं सगळं काही आहे ते वाल्मिक कराड बघतात, याचा अर्थ असा होतो. म्हणजे प्रत्येक काम हे वाल्मिक कराड करतात. मग हे मर्डर करायचं काम हे मुंडेंचंच होतं का, हा पण लोकांच्या मनात प्रश्न त्यावेळेस ऑटोमॅटिक क्लिक झाला, कारण त्यावेळेस पंकजाताईचा व्हिडिओ समोर आला होता. आणि त्याच पंकजाताई आज धनंजय मुंडेंचा राजीनामा येतोय त्यावेळेस म्हणतात की यांचा राजीनामा हा खूप पूर्वी यायला पाहिजे होता. म्हणजे आता जो राजीनामा आलाय मंत्रिपदाचा, तो राजीनामा खूप दिवसापूर्वी किंवा पूर्वीच यायला हवा होता, हे भाष्य खुद त्यांचीच बहीण पंकजा मुंडे यांचं आहे. पंकजा मुंडे ह्या भाजपाच्या आहेत आणि हे जे हे प्रकरण उचलून धरलं विधानसभेमध्ये तेही भाजपचेच आमदार आहेत, आष्टीचे सुरेश धसांना.
आणि ते ठामपणे सत्तेमध्ये असताना हे सहकारी पक्षामध्ये काही लोक सत्तेत असताना त्यांची युती असताना ते बेधडक आणि प्रूफ घेऊन त्या गोष्टी बोलायच्या, तो विषय लावून धरला आहे विधानसभेमध्ये. तो विषय एवढा प्रचंड महाराष्ट्रामध्ये उठला की परिणामी शासनाला हे झुकावं लागलं त्या ठिकाणी. आणि त्याची अपेक्षा अजिबात कोणी केली नव्हती बरं का, की धनंजय मुंडे राजीनामा देतील किंवा वाल्मिक कराडला अटक होऊन त्यावरती चार्जशीट असं बसेल, यावरती महाराष्ट्रामध्ये कुणाचाही विश्वास नव्हता. कारण त्यापूर्वी काय गोष्टी पेरल्या गेल्या की धनंजय मुंडे हे खास मित्र फडणवीसांचे आहेत म्हणून त्यांना फडणवीस वाचवतील, ह्या सगळ्या गोष्टी जे राजकारणामध्ये पेरल्या होत्या ह्या कुणी तर तुम्हाला माहित आहे, हे चाय बिस्कुटवाले काय काय पेरतील कधी कधी लोकांना कन्फ्यूज करण्यासाठी, हे सांगता येत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी पेरलेल्या असताना सुद्धा पण ती जी पेरणी केली आहे ती पेरणी पूर्ण फुसकी होती. त्या पेरणीतनं पिकच वरी वापरून आले नाही, सगळे तिथंच खाली त्याला बुरशी सोडून ते खाली जळून गेले. मग त्यावेळेस चंद्रकांत पाटलांनी एक वाक्य बोललं होतं मित्रांनो सोशल मीडियावरती, ते न्यूजच्या समोर ते असे बोलले होते की आता सध्या पूर्ण जे काय चौकशी चालू आहे, जे इन्क्वायरी असेल, जे प्रक्रिया चालू आहे, हे सगळी काही स्टेप बाय स्टेप चालू आहे. त्यावेळेसच आम्हाला अंदाज आला होता की हे ह्याच्या पाठीमागं हे पॉझिटिव्ह आणि सकारात्मक 100% फडणवीस साहेब आहेत. कारण सगळ्या गोष्टी जर स्टेप बाय स्टेप काढायच्या तर यांचेच आमदार, यांचेच मंत्री हे मीडिया समोर सांगतात. मग अशा वेळेस कुठंतरी पाठिंबा किंवा पाठबळ हे सीएमचं, गृहमंत्र्यांचं, पक्षप्रमुख, महाराष्ट्र पक्षाच्या नेत्यांचं हे असलंच पाहिजे, तुला काही वेगळं सांगायची गरज नाही. मग त्यावेळेस हे स्टेप बाय स्टेप सगळं काही चालू होतं की चार्जशीट असेल किंवा सीआयडीकडे हँडओव्हर असेल केस, सगळ्या गोष्टी त्या सगळ्या जे सुरेश धस मांडायचे त्या गोष्टी आपोआप मान्य व्हायच्या, त्या गोष्टी अशा घडायच्या आहे. म्हणजे याचा अर्थ की आता एक छोटासा आमदार एका मतदारसंघाचा आणि तो सगळे तिन्ही पक्ष अंगावर गेला तो वेड आहे का? कारण त्यांच्या पाठीमागं पाठिंबा होता, बळ होतं, सोबत लोक होते आणि सोबत कुठेतरी हात त्यांच्याच लोकाचा, पंकजाताईचा असेल किंवा देवाभाऊचा असेल, तो हात नक्कीच असणार आहे. त्यांच्यामुळे ह्या गोष्टी समोर आल्यात. म्हणून कालपासून लोक म्हणत आहेत Sharad Pawarani ज्यांना वाचवलं त्यांनाच फडणवीसांनी नाचवलं असेही लोक आता म्हणतात. आणि जो टॅग लावला होता की धनंजय मुंडे आणि फडणवीस हे मित्र आहेत, तो टॅग पूर्णपणे फुसला गेलाय मित्रांनो. कारण जर हे असं असलं असतं तर शेवटच्या क्षणापर्यंत देवेंद्र फडणवीसांचं हे लक्ष फक्त ह्या गोष्टीकडे असलं असतं, धनंजय मुंडेंना वाचवण्याच्या. पण ह्या गोष्टी अशा घडल्या नाहीत, अशा झाल्या नाहीत. कारण कायदा हा सर्वोपरी आहे आणि कायद्याच्या पुढे कोणीच नाही हे देवाभाऊनं सिद्ध करून दाखवलंय. आणि त्यांच्याच प्रयत्नातून म्हणा किंवा त्यांच्याच साथीनं म्हणा हे प्रकरण पूर्णपणे एक्सपोज झालंय आणि सगळे जे काही पुरावे आहेत ते पुरावे सेफली, सेफपणे, सुरक्षित हे CIDच्या हाती लागले आणि ते पुरावे आता कोर्टामध्ये चार्जशीटच्या माध्यमातून दाखल झाले. म्हणजे हे एवढं प्रकरण वाटतं तेवढं सोपं नाही, कारण एवढं मोठं साम्राज्य बीड जिल्ह्यामध्ये उभं राहिलंय, एवढं मोठं साम्राज्य परळीमध्ये मित्रांनो उभं आहे, त्यावरती कुणी हे बोलायला तयार नाही. तुम्हाला सगळं प्रकरण हे माहिती आहे, कारण हे प्रकरण ह्या सोशल मीडियावरती, न्यूज चॅनलवरती आता 3 ते 4 महिने चालतंय. पण हे सगळं प्रकरण जे चालू आहे ह्या प्रकरणामध्ये कुठंतरी देवेंद्र फडणवीस हे खंबीरपणे धसांच्या पाठीमागे उभा होते, त्यामुळे एवढं काही यशस्वीपणे घडून आले. हे गोष्ट तुम्हाला मानावीच लागेल. कारण काय, तुम्हाला एक गोष्ट मानायला याचं कारण सांगतो, तुम्हाला गोष्टी पटून जाईल. कारण असं आहे, ज्या वेळेस काकांनी विविध घटनेतून, विविध प्रकरणातून जसं मुंडेंना वाचवलंय, मुंडेंना वाचवले याचा अर्थ खालचे जे यांचे पिल्लावळ आहेत, खालचे जे लोक आहेत, हे कोणीच यांनी तोंड वर काढलं नाही, हो यांचं कुणाचंही नाव आलं नाही, कारण काकांचा वरून वरदहस्त होता. आणि ज्यावेळेस काकांचा वरदहस्त डोक्यावरून गेला त्यावेळेस हे जे काय जे बाकीचं कांड झालं हे, आणि हे कांड ते त्याचंच उदाहरण आहे की आतापर्यंत तुम्ही वाचलात, यामध्ये कृपा ही काकांची होती. आता जर देवाभाऊची कृपा असली असती तर हे यातून ही ऑटोमॅटिक बाहेर सुटले असते, पण कृपा वगैरे काही नाही, फक्त कायदा हा सर्वोपरी आहे, राष्ट्रहित हे सर्वोपरी आहे आणि कायद्याहून मोठा कुणी नाही हे देवेंद्र फडणवीसांनी यातून दाखवून दिलंय, एवढं मात्र खरं आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओ शेअर करत चला आणि सगळ्यांना कळकळीची विनंती, तुम्ही व्हिडिओ बघताय, तुम्ही लाईक करत नाही, व्हिडिओ शेअर करत नाही, आपल्या मित्रांमध्ये ग्रुपमध्ये हे व्हिडिओ शेअर करा आणि आपले व्हिडिओ तुम्हाला परत दिसतील याकरता साईडची बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.